मोहोळ तालुका शिक्षण प्रशिक्षणात शिवजन्मोत्सव उत्साह संपन्न. मोहोळ प्रतिनिधी. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर आयोजित शिक्षक सक्षमीकरण टप्पा 2 दिनांक 17 ते 22 फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणात मोहोळ तालुक्यातून प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांचे शिक्षक क्षमता वृद्धी टप्पा 2 प्रशिक्षण चालू असून यामध्ये माध्यमिक विभागातर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात थाटामाटात संपन्न झाली. यावेळी प्रारंभी नरखेड येथील शहाजीराव पाटील विद्यालयाचे सहशिक्षक अशोक धोत्रे, BRCचे विषयतज्ञ श्री लोंढे साहेब व प्रशिक्षणाचे प्रमुख श्री लक्ष्मण भोसले साहेब तसेच नागनाथ विद्यालय येथील सहशिक्षिका श्रीमती कोळेकर मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर मनोगत व्यक्त करत श्री अशोक धोत्रे यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवनपट उलगडून दाखवला. दुसरे मार्गदर्शक श्री लक्ष्मण भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा खरा इतिहास आपण मुलांना शिकवला पाहिजे आणि मुलांची जडणघडण त्या दृष्टीनं केली पाहिजे. इतिहास जाणणारे मुलंच भविष्यात इतिहास घडवू शकतात असे ते प्रतिपादन केले. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत देण्यात येणारा हा जो प्रशिक्षण आहे तो शिक्षकांसाठी किती महत्त्वाचा आहे आणि शिक्षकांनी या प्रशिक्षणाचा उपयोग शाळेमध्ये कशा पद्धतीने करायचा आहे, आपल्या अध्ययन अध्यापनामध्ये प्रशिक्षणाचा योग्य उपयोग करून प्रभावी शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. पंचायत समिती विषयतज्ञ श्री लोंढे साहेब यांनी शिवजयंतीनिमित्त उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तज्ज्ञ शिक्षक श्री रंगसिद्ध कोरे, श्री कस्तुरकर सर यांच्यासह तज्ज्ञ मार्गदर्शक आणि प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंखे यांनी केले तर आभार सुनील गायकवाड यांनी मानले. VBP न्यूजसाठी सुनील गायकवाड, मोहोळ शहर प्रतिनिधी.